नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Priyanka recipe मराठीमध्ये. तर प्रत्येक गृहिणीची उन्हाळा चालू झालेला आहे आणि प्रत्येक गृहिणीची लगबग चालू झालेली आहे हे उन्हाळा वाळवण करायची. तर चला आज मी तुमच्यासाठी झटपट होणारी असा साबुदाणा बटाटा पापड ही रेसिपी वाळवण्याची घेऊन आलेली आहे. एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे, झटपट होते आणि वर्षभरही स्टोअर करून तुम्ही हवे तेव्हा केव्हाही खाऊ शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक किलो साबुदाणा हा स्वच्छ धुवून हा आपण सात ते आठ घंटे भिजवून घेतलेला आहे. तर हा साबुदाणा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा एक किलोच्या प्रमाणामध्ये हा साबुदाणा आहे आणि हा धुवून आपण रात्रभर भिजवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मऊसूत असा हा साबुदाणा इथे भिजून तयार झालेला आहे. तर हा साबुदाणा कमीत कमी सात ते आठ घंटे तुम्ही भिजत घालू शकता. यानंतर यामध्ये टाकण्यासाठी मी इथे पाच मीडियम साईजचे बटाटे हे सालून घेतलेले आहे आणि याचा किस आपण या पापडामध्ये टाकणार आहोत. तर जेवढं आपण साबुदाणाचं साबुदाणा आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये पाणी घ्यायचं आहे. तर मी गॅसवर जेवढा आपला एक किलोच्या प्रमाणामध्ये साबुदाणा आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये मी पाणी इथे उकळून घेतलेलं आहे. तर पाणी छान असं छा चांगलं आपल्याला उकळूनच घ्यायचं आहे. गार पाण्यात किंवा कोमट पाण्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा टाकायचा नाही आहे. तर जेवढा आपण साबुदाणा घेतलेला आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये तुम्ही पाणी गरम करून घ्या पातेल्यामध्ये आणि पातेलं थोडं मोठंच घ्या. तर यामध्ये आपण आता या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, आणि मीठ हे आपण सर्वीकडून एकत्र चांगलं असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ कुठेही आपल्या एका साईडला जास्त होता कामा नये. तर मीठ चांगलं सर्वीकडून तुम्ही एक मिनटं छान विरघळून घ्या आणि सर्वीकडून पसरून घ्या. यानंतर आपण हा साबुदाणा यामध्ये टाकणार आहोत. तर पाणी आपण गरमच करून घ्यायचं आहे. चांगलं पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण हा साबुदाणा यामध्ये सोडायचा आहे. तर ही साबुदाणा शिजण्यासाठी आपल्याला अर्धा ते पंधरा मिनटं तरी लागतात, पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास तरी आपण या पाण्यामध्ये हा साबुदाणा छान असा शिजून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, तर छान आता सगळा साबुदाणा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता सर्व आपल्याला हे ढवळतच राहायचं आहे. तर हे छान असं तुम्ही ढवळतच ठेवायचं आहे आपल्याला साबुदाणा टाकल्यानंतर, कारण की साबुदाणा हा तळाला चिटकून आहे. त्यामुळे आपण हा साबुदाणा टाकल्या टाकल्यानंतर आपल्याला दहा मिनटं तरी छान असं ढवळतच राहायचं आहे. तर गॅसची फ्लेम तुम्ही मोठीच ठेवा, कमी आचेवर हे शिजू नका. यानंतर आपण स-, बटाटे घेतले होते ते अशाच पद्धतीने आपण मोठे मोठे याचा किस करून घेणार आहोत. तर या साबुदाण्याच्या पापडमध्ये आपण याचा किस टाकून घेणार आहोत. तर साबुदाणा आणि किस टाकून हे आपण साबुदाणा बटाटा पापड बनवून घेणार आहोत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये बटाट्याचं किस जास्त कमी टाकू शकता. तर मी यामध्ये पाचच बटाटे सालून याचा किस बनवून यामध्ये टाकून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, तर तर छान असा आपण पाचही बटाटे छान असा सालून घेणार आहोत आणि हा किस लगेच आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे. तर बघू शकता हा सर्व बटाटेचा किस मी ते किसून घेतलेला आहे आणि आपण हा दोन ते चार पाणी स्वच्छ असं धुवून घ्यायचा आहे. एकदम त्याचा स्टार्च काढून टाकायचा आहे, जेणेकरून खूप छान असं कडक याचा स्लाइस होतात. आणि आता हे चार ते पाच पाण्याने आपण स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. बघू शकता.
तर हा किस छान असा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर किस टाकल्याने खूप सुंदर आणि खूप टेस्टी पापड होता. असे पापड तुम्ही नक्की करून बघा, खूप खायला खमंग आणि कुरकुरीत होता असे किस टाकलेले साबुदाण्याचे उपवासाचे पापड. तर चला आता हा किस छान असा आपल्याला यामध्ये ढवळून घ्यायचा आहे. किस जास्त आपल्याला यामध्ये शिजवायचा नाही आहे. तर एक ते दोनच मिनटं छान असं आपल्याला अंगाशीच आपल्याला थोडासा हा किस यामध्ये हलवून ढवळून घ्यायचा आहे.
तर अशाच पद्धतीने आपले हे साबुदाणा खिरीचे पापड इथे तयार झालेलं आहे. हे सर्व मिश्रण आता छान असं हे शिजून इथे तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, यामध्ये कोणताही तेलाचा वापर केलेला नाही किंवा सोडा देखील यामध्ये आपण टाकलेला नाही आहे. तर छान हे आपल्याला अर्धा तास हे छान असं शिजून घ्यायचं आहे साबुदाण्याची खीर आणि पापड टाकण्यासाठी हे आता तयार आहे मिश्रण. तर बघू शकता, तर एकदम छान ही साबुदाण्याची पापडाची खीर इथे पापड बनवण्यासाठी ते तयार झालेली आहे. अशी पद्धतीने हे आपण आता हे पापड आपण आता मेन कापडावर टाकून घेणार आहोत. तर मी इथे गच्चीवर मेन कापड इथे टाकलेला आहे आणि हे मेन कापडावरच हे पापड छान असं पटकन निघतात. तुम्ही कपड्यावर किंवा कागदावर कशावर असे टाकू नका, कारण मेन कापडावर टाकल्याने खूप पटपट हे निघतात. तर अशाच पद्धतीने पळीच्या सहाय्याने आपण हे पळी पापड, साबुदाण्याचे बटाटा किस टाकून केलेले पापड इथे टाकून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मिश्रण अजिबात इकडचं तिकडं होत नाही आहे, एकदम घट्ट आणि छान आपलं परफेक्ट हे मिश्रण इथे तयार झालेली आहे. साबुदाण्याची खीर इथे तयार झालेली आहे पापड टाकण्यासाठी. ते अशाच पद्धतीने मी सर्व इथे पापड इथे करून घेतलेले आहे. तर दोन दिवस छान असे कडकडीत उन्हामध्ये हे पापड आपल्याला वाळून घ्यायचे आहे. तर दोन दिवसानंतर हे पापड वाळल्यानंतर मी पुन्हा तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, दोन दिवस छान हे ऊन असल्यामुळे कमी असल्यामुळे पापड आता इथे वाळून तयार झालेले आहे. तर बघू शकता एकदम पांढरे शुभ्र आपले हे बटाटा किस टाकून पापड इथे तयार झालेले आहे. तर तुम्हाला मी हे पापड तळून दाखवत आहे. तर इथे गॅसवर मी थोडंसं तेल टाकून हे पापड इथे तळून दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता तेलामध्ये टाकता क्षणी एकदम पांढरा शुभ्र असा हा पापड इथे तयार झालेला आहे आणि दुप्पट पद्धतीने हा पापड तेलामध्ये फुगतो. तर अशाच पद्धतीने आपली ही उपवासाची साबुदाणा बटाटा किस टाकून पापडाची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास नक्की चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर असेच आपले पा-, उपवासाचे पांढरे शुभ्र इथे हे साबुदाणाचे पापड इथे तयार झालेले आहे. बघू शकता एकदम कुरकुरीत आणि खायला तर अप्रतिम.